कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
काजू बोर्डाच्या संदर्भातील समितीचा मी अध्यक्ष होतो. त्या समितीचं काजू धोरण संपूर्ण कोकणचा कायापालट करणारं धोरण होतं. पण मविआ सरकारला अडीच वर्षात कधी त्याला मंजुरी द्यावी असं वाटलं नाही, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
मी स्वतः कोकणातला आहे आणि मला किती आत्मीयता, ज्या कोकणाने बाळासाहेबांना सर्वाधिक प्रेम दिलं त्या कोकणासाठी ज्यावेळेला संधी मिळाली त्याला काय केलं गेलं याचं मला स्वतःला माहिती आहे. कोकणामध्ये काजू हा सर्वाधिक, कोकण ज्याला आपण म्हणतो त्यावेळेला रत्नागिरी, सिंधुदुर्गसारखे सर्वात शेवटच्या टोकाला असलेले जिल्हे, पालघरसारखा शेवटच्या टोकाला असलेला जिल्हा, इतर जे जिल्हे आहेत कोकणातले जसं मुंबई आहे, ठाणे आहे, काही भाग रायगडचा आहे, हा शहराच्या जवळ असल्यामुळे तो विकसित झाला. परंतु दुर्लक्षित कोकणाबद्दल किती आत्मीयता आहे हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी काजू बोर्डाच्या संदर्भात ज्या वेळेला समिती नेमली गेली त्याला अर्थराज्यमंत्री म्हणून त्या समितीचा अध्यक्ष होतो. हे जे काजूचं धोरण होतं हे संपूर्ण कोकणाचा कायापालट करणारं धोरण होतं, परंतु अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये कधीही त्या धोरणाला मंजुरी द्यावी असं यांना कधीही वाटलं नाही. ज्या वेळेला चांदा
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.